महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
रविवारी मुंबईतील एका कार्यक्रमादरम्यान विनोदी कलाकार, स्टँडअप कॉमेडियन kunal kamra यानं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करून वाद निर्माण केला. या घटनेवर शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आणि त्याच्या स्टुडिओची तोडफोड केली. त्याच्या स्टँडअप शो दरम्यान कुणाल कामराने दिल तो पागल है मधील एका गाण्याचं विडंबन केलं, म्हणजेच पॅराडी सॉन्ग केलं आणि एकनाथ शिंदे यांना देशद्रोही म्हटलं. kunal kamra याने बॉलिवूडच्या एका गाण्याची वेगळ्या शब्दामध्ये नक्कल केली. या गाण्यात एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेतील बंडावर कुणाल कामरानं भाष्य केलं. यानंतर शिंदे गटानं हॅबिटॅटची म्हणजेच कुणाल कामराच्या स्टुडिओची तोडफोड केली. या प्रकरणी शिवसेनेच्या युवा सेनेचे सरचिटणीस राहुल कनाल आणि इतर एकोणीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. kunal kamra आणि हॅबिटॅट सेंटरची तोडफोड करणाऱ्या लोकांवर गुन्हा दाखल केल्याचं पोलीस आयुक्त दीक्षित गेडाम यांनी सांगितलं. या घटनेनंतर ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी राज्याच्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं केलं. शिंदेंवर उपरोधिक बोलताना kunal kamra म्हणाला, जर तुम्ही माझ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर एकनाथ शिंदे देशद्रोही दिसतो, हाय हाय. या घटनेनंतर राजकीय नेत्यांसोबत नेटिझन्सच्या प्रतिक्रिया समोर आल्या. पण कुणाल वादात अडकण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. इंडिगोमध्ये रिपब्लिक टीव्हीचा अँकर अर्णब गोस्वामीला डिवचण्यापासून ते अनुराग कश्यपला सोबत घेऊन चपलाचा आकार असणारा अवॉर्ड देऊन अर्णब गोस्वामी यांचा अनोखा सन्मान करण्यासाठी त्यांच्या स्टुडिओ बाहेर जाऊन चेष्टा मस्करी करणं हेही कारनामे कुणाल कामराच्या नावे.
अर्णब को ये नहीं लगना चाहिए कि ये गिफ्ट है, because he is a master in missing the point. और दूसरी बात,
जर्सी अनुराग कश्यप का ट्रेंड हो रहा था, मैं सबके सामने अपना।
हाँ, तो
पण kunal kamra नेमका आहे कोण? चला पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे महाराष्ट्र दिनमान. कुणाल कामराचा जन्म तीन ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला आणि त्यानं स्टँडअप कॉमेडियनचा पेशा स्वीकारला. तो सध्या स्टँडअप कॉमेडियन म्हणूनच काम करतो. आयुष्यातल्या वेगवेगळ्या गमतीशीर प्रसंगावर तो विनोद सादर करतो. राजकारण, कॅब ड्रायव्हर्स, बॅचलर लाईफ आणि टीव्ही जाहिरातींवरील विनोद हे त्याचं सर्वात चांगलं आणि प्रसिद्ध सादरीकरण आहे असं सांगितलं जातं. कुणालनं कॉमर्स शाखेमधून म्हणजेच वाणिज्य शाखेतून पदवी मिळवली आणि त्यासाठी त्यांना जय हिंद कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता. परंतु त्यांना दुसऱ्या वर्षातच कॉलेज सोडलं आणि प्रसून पांडेंच्या जाहिरात चित्रपट निर्मिती संस्थेत कॉर्कोइस फिल्म्समध्ये निर्मिती सहाय्यक म्हणून काम करायला सुरुवात केली आणि अकरा वर्ष त्यांना तिथं काम केलं. दोन हजार तेरा मध्ये मुंबईतील कॅनव्हास लाफ क्लबमध्ये एका कार्यक्रमादरम्यान त्यानं स्टँडअप कॉमेडियन म्हणून आपल्या करिअरला सुरुवात केली. दोन हजार सतरा मध्ये त्याच्या एका शोची क्लिप युट्यूबवर अपलोड झाल्यामुळे त्याला जीवे मारण्याच्या धमक्या आल्या होत्या. जुलै दोन हजार सतरा मध्ये त्याने रमित वर्मासोबत शटअप कुणाल हा टॉक शो सुरू केला होता.
याआधी सुद्धा kunal kamra अनेक वादात अडकला होता. दोन हजार वीस मध्ये कुणालवर डिगो, स्पाइस जेट आणि इतर दोन विमान कंपन्यांनी बंदी घातली होती. मुंबईहून लखनौला जाणाऱ्या या विमानात पत्रकार अर्णब गोस्वामी यांना त्रास दिल्याचा आरोप कुणालवर होता. त्यानंतर इंडिगोने कुणालवर सहा महिन्यांची बंदी घातली होती. कुणाल कामराने सर्वोच्च न्यायालयाबद्दलही अनेक वादग्रस्त टिप्पण्या केल्या होत्या. एका ट्विटमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य इमारतीवरील राष्ट्रीय ध्वजाऐवजी भाजपचा ध्वज दाखवल्याची कुणालची पोस्ट प्रचंड चर्चेत होती. याशिवाय त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या विरोधात सुद्धा अपमानास्पद टिप्पणी केली होती. कुणालला शटअप कुणाल या शो मधून खूप यश आणि लोकप्रियता मिळाली. दोन हजार सतरा मध्ये कुणालने या शो मध्ये असदुद्दीन ओवेसी, कन्हैया कुमार, अरविंद केजरीवाल, रवीश कुमार, उमर खालिद आणि शेहला रशीद यांसारख्या अनेक प्रमुख लोकांच्या मुलाखती घेतल्या होत्या. कुणालच्या या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कुणाल तुम्हाला कसा वाटतो? या प्रतिक्रिया कमेंटद्वारे जरूर कळवा आणि पाहत रहा maharashtradinman.